Sanwad Maharashtracha, आवाज सामान्य जनतेचा. तीनचारी पुलाजवळ समृद्धी महामार्गाच्या चॅनल नंबर 520/400वर एक धक्कादायक घटना घडली आहे. बुधवार दिनांक 12 मार्च 2025 रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास हुंडाई एक्सेंट कारला अचानक आग लागली आणि काही वेळातच ती पूर्णपणे जळून खाक झाली. विशेष म्हणजे कारमध्ये कोणीच नव्हते. त्यामुळे हा अपघात होता की कोणत्या तरी कटाचा भाग यावर संशय व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दलाने तत्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र कार पूर्णतः जळून गेल्यामुळे तपास अधिक कठीण झाला आहे. महामार्ग सुरक्षा पथक बाभळेश्वर येथील पोलीस अंमलदार सुखदेव दहातोंडे, पोलीस कॉन्स्टेबल राहिल राठोड, ज्ञानेश्वर खिळे तसेच महाराष्ट्र सुरक्षा पथकाचे जवान विलास कुरे आणि भास्कर हजारे घटनास्थळी दाखल झाले आणि संपूर्ण परिसराची पाहणी सुरू केली. प्राथमिक तपासादरम्यान काही संशयास्पद बाबी समोर आल्या असून पोलिसांकडून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली? कोणी जाणून बुजून हा प्रकार केला आहे का? आणि जर हा घातपात असेल तर त्यामागचा हेतू काय असू शकतो? या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी पोलीस पुढील तपास करत आहेत.